रामकृष्ण हरी. आज माऊलींचं चौथं गोल रिंगण बाजीरावच्या विहिरीत संपन्न होत आहे. या ठिकाणी वारकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. या ठिकाणी आजचं हे शेवटचं गोल रिंगण माऊलींचं असल्यामुळं वारकऱ्यांची काय भावना आहे ते आपण यांच्याकडून जाणून घेऊया. का म्हणता माऊली?
अ, वारीचं लि- रिंगण जे असतं हा खूप मोठा सोहळा आहे आणि यामध्ये वारकऱ्यांची खूप आतुरता असते की रिंगणामध्ये खेळायला मिळायला पाहिजे. आणि तुकोबारायांचा आणि माऊलींचा सोहळा वेगवेगळा चालत असतो, पण हे वाखरीचं रिंगण आहे, या ठिकाणी सगळे सोहळे एकत्र येतात आणि मग काही मित्र त्या सोहळ्यामध्ये असतात, काही ते सगळे एकत्र येऊन या ठिकाणी आनंद व्यक्त करतात. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे पावसाने सुद्धा आज चिखल व्यवस्थित केलाय, त्यामुळे आनंद व्यक्त करण्यासाठी खूप चांगलं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि आता थोड्या वेळात माऊलींचं रिंगण झालं की मग सगळेजण परत या रिंगणामध्ये खेळायला सुरू करणार. खूप आनंद म्हणजे या आनंदाची सीमाच नाहीये. या आनंदासारखा आनंद त्रिभुवनामध्ये कुठेच प्राप्त होऊ शकत नाही.
आजच्या या रिंगण सोहळ्यामध्ये आपण एकमेकाला चिखल लावता, त्याचं काय वैशिष्ट्य सांगाल?
त्याचं वैशिष्ट्य म्हणजे एक रंगपंचमी आम्ही जी खेळतो प्रत्येक गावामध्ये ते आमच्या आमच्या मित्रासोबत, पण हे वैष्णव वारकरी जे असतात ते या ठिकाणी मिळतात. ही आमची एक प्रकारची रंगपंचमी साजरी होते.
अशाच पद्धतीने आजचा हा रिंगण सोहळा वारकरी आनंदाने, भक्तीने आणि प्रेमाने पूर्णपणे संपन्न करतात. आज माऊलींचं तिसरं गोल चौथं गोल रिंगण बाजीरावच्या विहिरीत ते संपन्न होत आहे. या ठिकाणी असंख्य वारकरी या ठिकाणी पौल खेळत आहे, वारकरी पौल. त्यांच्याकडून आपण आजच्या या गोल रिंगणाबद्दल माहिती जाणून घेऊया. काय सांगाल?
फक्त आनंद आहे, एवढा आनंद आहे की गगनात मावत नाही.
फक्त आतापर्यंत आळंदीहून निघालेली ही पालखी आज वाखरीला मुक्कामी होणार आहे. वाखरीला मुक्कामी होत असताना, पायी चालत असताना अनेक यांना आनंदी आनंद, गवळण असेल, भारूड असेल, अभंग असेल, माऊलींचा हरिपाठ असेल, हा सोहळा साजरा करत असताना हे शेवटचं गोल रिंगण या ठिकाणी साजरा होत आहे. आणि या साजरा होत असताना अनेक आनंद यांच्यामध्ये गगनात मावत नसतो. एक वारकरी आपल्यासोबत बोलतायत, त्यांनी काय सांगतात?
रामकृष्ण हरी. महाराज म्हणतात नाही आनंदासी जोडा. खरं तर सगळ्याच वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा भाव पाहिला तर त्यांचा आनंद हा शब्दात वर्णण्यासारखा नाहीये. नाही आनंदासी जोडा. प्रपंचामध्ये राहत असताना अगदी वर्षभर कष्ट करणारा हा सगळा वारकरी सामान्य समाज, परंतु वर्षभराकरता आनंद साठवून नेण्याकरता या सगळ्या शेवटच्या वाखरीच्या मोठ्या रिंगणाचे सगळेच वारकरी आतुरतेने वाट पाहत असतात. त्यामुळं जास्त शब्द आता आमच्याकडे सांगायला नाहीत. महाराजांच्या शब्दात सांगायचं झालं तर अवघे त्रैलोक्य आनंदाचे आता चरणी जगन्नाथा चित्त ठेले, असला सगळ्यांच्या ठिकाणी आनंद आहे. रामकृष्ण हरी.
जय हरी माऊली. माझं नाव सुनील उमरे.
आज आपण या ठिकाणी माऊलींच्या शेवटच्या रिंगण गोल रिंगणच्या गोल सोहळ्यासाठी आपण या ठिकाणी बाजीराव बाजीराव विहिरीपाशी आपण या ठिकाणी सगळे जमलेले आहेत. गेले सतरा अठरा दिवस देहू आळंदीतून निघालेला पालखी सोहळा आज बाजीराव विहिरीच्या या ठिकाणी पोहोचला. इथलं गोल रिंगण करून हा सोहळा वाखरीमध्ये विसावणार आहे संध्याकाळी आणि या रिंगणासाठी लाखो वारकरी भाविक या ठिकाणी जमणार आहेत, जमलेले आहेत आता प्रत्यक्ष. आता आपण बघतोय माऊलींची पालखी देखील येताना आपल्याला दिसते आणि या ठिकाणी गोल रिंगणाचा जो आनंद आहे तो आपल्याला घेता येणार आहे.
गेले तिने. माऊलीची पालखी आपण आज पाहत आहोत. माऊलींचे रिंगण सोहळा या ठिकाणी थोड्याच वेळात सुरू होणार आहे. माऊलींची पालखी गोल रिंगण या ठिकाणी सुरू आहे.
माझं नाव कस्तुरी टिपले, अं, वर्धेवरनं आलो आम्ही. म्हणजे हा थोडासा आगळा वेगळा, म्हणजे या आनंदाची आपण काही म्हणजे कशासोबत कम्पेअर नाही करू शकत. आणि आपल्या Maharashtra त हा जो एवढा मोठा उत्सव आपण साजरा करतो, म्हणजे ज- एकदा आपण जर याला अनुभवलं तर हा तुम्ही लाईफ टाईम कधी विसरू नाही शकणार. आम्ही सकाळी आठ वाजतापासून अ, इथे थांबलेलो होतो या म्हणजे प्रसंगाची वाट बघत, की असा घोड्याच्या म्हणजे त्या घोड्यावर ज्ञानेश्वर माऊली स्वतः विराजमान होऊन, म्हणून त्यांचे दर्शन घेण्यासाठी आम्ही इतक्या वेळ इथे थांबलेलो होतो आणि आम्ही ते घेतलं, त्याचा फार आनंद होतोय.
कलुबाई सुरेश करोड, भोशी. आळंदी गाव पुण्यभूमी ठाव, आळंदी गाव पुण्यभूमी ठाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेट मेळा, चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेट मेळा. ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही, ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही. इमानाची दाटी पुष्पाचा वरुषाव, इमानाची दाटी पुष्पाचा वरुषाव. स्वर्गाहुनी देवा करीतात, स्वर्गाहुनी देवा करीतात, इमानाची दाटी चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेट मेळा, चौऱ्याऐंशी सिद्धाचा सिद्ध भेट मेळा. जय.
रामकृष्ण हरी. माझं नाव आहे भानुदास सरवदे. मी आहे कर्नाटकातून आलेलो आहे. मी सद्गुरू प्रभाकर दादा बोल्ले महाराजांचे शिष्य परंपरा आम्ही सगळे आलेलो आहे. आपले मित्र अजिंक्य असेल, बबलू असेल आणि श्रीकांत महाराज असेल, ही सगळे वडगाव Solapur परिसरातले आहेत. आज आम्ही सगळे मिळून मित्रमंडळी आम्ही गेल्या अठरा वीस वर्षापासून वारी करत आहे आणि या वारीचा आनंद इतकं आपल्याला छान वाटते की हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गात सुद्धा असले आनंद मिळत नाही. आज या वाखरी तळावर आम्ही रिंगण बघतोय. आता आम्ही रथामागच्या सहा नंबरच्या दिंडीला म्हणजे राशीनकर फड म्हणजे गुरुजीबुवा फडात आम्ही सेवा करत आहे. अगदी आनंदात, अगदी जल्लोषात ही वारी पार पडत आहे. सुखाने आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. माऊलींचा आशीर्वाद आहे. आज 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 कसं आहे की माऊलीचा वाखरीपर्यंत जर पालखी आला की मुद्दामून आज पावसाचा स्वागत होतोय, हे ही परंपरा आहे. मुद्दा आज दरवर्षी आम्ही बघतोय ह्या टाइमला मुद्दामून पाऊस पडत आहे. ही माऊलींचा आशीर्वाद आहे, पांडुरंगाची ही आशीर्वादच आहे. रामकृष्ण हरी.
वारी म्हणजे हा स्वर्गात सुद्धा असा सोहळा पाहायला भेटणार नाहीये. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर महाराज, पांडुरंग निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नागदेव तुकाराम हा सगळा वैष्णवांचा मेळा आषाढी आणि कार्तिकीला भरतो. आणि असा मेळा बाहेरचे लोक पाहायला सुद्धा येतात, Maharashtra च्या बाहेरचे, देशाच्या बाहेरचे सुद्धा. आणि ह्या सांप्रदायिक मार्गामुळे आपला हा देश टिकलेला आहे. आणि <clears throat> आपल्या इथं म्हणजे जास्त सांप्रदायिक मार्गावर जास्त भर दिलेला आहे, त्यामुळे कुठले लोक निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई यांच्या नावाचा गजर करत असतात दररोज. यांनी आपली सुख दुःख निवारण होतात.
कितवी वारी आहे तुमची? कितवी वारी आहे?
ही माझी तुकाराम महाराजांबरोबर चिखलीला चिखलीला असताना चार वाऱ्या झालेल्या आहेत आणि मग रिटायर झालो इकडं आठ वाऱ्या झालेल्या आहेत माझ्या, म्हणजे सर्व्हिसला होतो मी.
आज रिंगण सोहळा झाला, काय सांगाल?
रिंगण सोहळा एकदम उत्कृष्ट पद्धतीने झाला, व्यवस्थित झाला सगळं, म्हणजे कुठल्याही बाबतीत कुणालाही धक्का लागला नाही. म्हणजे शिस्तीचं पालन सर्व वारकऱ्यांनी केलंय, म्हणजे शिस्तबद्ध सर्व कार्यक्रम चाललेला आहे. आळंदीची सगळी मंडळी आणि संपूर्ण Maharashtra चे वारकरी सगळ्यांनी व्यवस्थित हा रिंगण सोहळा पार पाडलेला आहे. त्यामुळं आता आणि ह्या रिंगण सोहळ्यामध्ये कुठल्याही बाबतीत म्हणजे कमतरता नाही आहे. असा सोहळा प्रत्येकाने पाहिला आणि सांप्रदायिक मार्गाचा प्रसार आपल्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावामध्ये करावं आणि सांप्रदायिक मार्ग लहान मुलापासून तर मोठ्या माणसापर्यंत हा मार्ग सांप्रदायिक मार्ग पाळावा. सं तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तीवरून अवतार तुम्ही धराया कारण उद्धाराया जन जडजीव वाढवा सुख भक्तिभाव धर्म कुळाचार नम विठोबाचे. म्हणजे हे संत आहे ना आपले दुःख निवारण करण्यासाठी आणि यांनी आपल्यावर उपकार केलेले आहेत.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.